नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघत आहात आमचा शेती जुगाडवरचा दुसरा ब्लॉग. तर इथं बाजूला काय मशीन चालू आहे वाटतं. काय चालू आहे इथं बाजूला? Power weeder. अरे अच्छा, पॉवर वीडर चालू आहे. ते तर काही बघता येणार नाही आपल्याला, पुरं झाड आहे तिथं बाजूला. अच्छा, इथं पण मोसंबी आहे. बरं, तर आता आम्ही चाललोय दुसऱ्या शेतामध्ये. तिथं काय कपाशी लावलेली, तिथं पण कपाशीच आहे आज. इथं काही काम चालू आहे वाटतं बाजूला. पाला बिला भरून राहिले, दिसलं तर बरं आहे तुम्हाला. हे बघा, इथं असा रस्ता खराब झालेला आहे या शेतामध्ये पण. आता इथला पण रस्ता असाच आहे, तर जायचं कुठून आता काय माहीत कुठून जायचं आता, इकडून पुढूनच. पा इतका रस्ता इतका रस्ता खराब आहे इथं. गेलो तर काना बिना झाला तो कामच इथं अजून. अरे बापरे, रस्ता लय खराब आहे हो. तुम्हाला पहिला ब्लॉग कसा वाटला आम्हाला सांगा तसा नक्की. हे बघा, या अशा रस्त्यामुळे गाडी येऊ शकत नाही इथं पहिले, असा विषय अजून. हे असे खड्डे, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत इथं. हे बाजूला मक्का लावलेला आहे, मक्का घेऊ का आपण एखादी तोडून बघूच काय विषय मक्याचा पण. हे बघा, आपल्या व्हिडिओसाठी काही काही पण करावं लागतं. हे बघा, हे मका घेतला ना फेकून द्यायचा हो, जास्त काही नाही, फक्त आपण दाखवण्यासाठी तुम्हाला तोडला तो. असं खायला तर आपण जास्त खात नाही असं काही बाहेरचं बाहेरचं म्हणजे शेतातलंच येते. कसं आहे, नको ते अजून. अच्छा, आपली कपाशी कोणती काय माहीत. हे बघा, असे रस्ते खराब आहेत ना इथं. काय करता, अशा रस्त्यावर रोज जावं लागतं इथून. हो अरे रस्ता कोणता आहे तो, तिकडचा आहे का इकडचा आहे? कुठून, तिकडून का इकडून? मला म्हणे इकडून चालन, ते शेतामधून कुदून राहिले ते दोन जण. तुम्हाला ब्लॉग कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, फक्त एवढाच विषय, दुसरं काही नाही. आता तर बोलायचा तर एक्सपिरियन्स अजून नाही आम्हाला काही. ते तिकडे बोलून राहिले दोन जण मस्त, तेव्हा ते तिकडे फिरताय ते दिसते आता तुम्हाला. हे बघा, याच्या त्या शेतामध्ये कुदून राहिले ते. इथं घर एक, ते घरात हे शेतामध्ये घर बांधायला मजा येते. ते इकडून येतील दोन जण मस्त कुदत कादत. आपण चालू पुढे. इथं का दुकान विकान होतं काय काय माहीत.
हे आता काय ट्रेंडिंगमध्ये चालू आहे आप्पाचा विषय लय आडे. आप्पा कडले जर ए टी एमचं कार्ड राहिलं तर आप्पाला उचलून घेऊन जातील बरं का. आप्पा लोकांना तुम्ही सांभाळा बरं का. तुम्ही जर आमचा ब्लॉग बघत असाल तर ए टी एम कार्डचं बँक बॅलन्स कोणाला सांगू नका फक्त. हे बघ समोर बैलगाडी राहिलं, इकडे काना काना जावं लागेल आता.
तर चाल ना पण
आता बैलांना घाबरावं लागतं किंवा मारतील यांचा भरोसा नाही आहेत मला. बाकी शांत राहता पण कसं आहे. हे बघा आपण आलोय आता दुसऱ्या शेतामध्ये, काही जास्त थोडं दूरच आहे, जास्त तर काही दूर नाही आता. हे रस्त्यांचं काय करायचं सांगा तुम्ही आता. इथं चालायला जागा दिसून नाही राहिली, इकडून जावं लागेल कुदत कादत. आपण याच्या त्याच्या शेतात कुदत, आपण सीधा सीधा रस्ता बघतो. हे बघा हे आपलं समोरचं शेत, ते पण कपाशी मस्तपैकी पावडर मारणं चालू आहे. हे बघा आता फवारणी चालू आहे मस्तपैकी, पावडर मारणं चालू आहे इथं.
एवढंच बाकी का ते?
एवढंच राहिलं आता थोडंसं.
मला वाटलं तू घर पाणी ना बेकार ते.
पाणी नाही मला
इकडे पाणी नाही आमच्याकडे, एवढं पाणीच पडत नाही इकडे. तुमच्याकडे आहे का सांगा आम्हाला. इथं दांडे दिल्ली येऊन गेली वाटतं, दांडे फिट करून जायचं आता. दांडे फिट करून बघू.
बापून तेच नाही भाऊ.
दांडे दिल्ली येऊन गेले, दुसरं काही नाही. चला अजून काही आहे का पुढे दाखवायसारखं? अजून काहीच नाही यार शेतामध्ये. काय फक्त एवढं जेवढं दिसतंय तेवढंच दिसायचं फक्त, दुसरं काहीच राहत नाही. इकडे पूर्ण पावडर मारली ना आपण, पावडर मारले याच्यामध्ये फिरून राहिलो. मोकळं मोकळं जावं लागेल. हे बघ इथं पुरं सुकावून गेलो हो इथली. इकडे पाणी नाही आहे, काय करणार आहे. पाणीचा दुष्काळ बेकार आहे आमच्याकडे, पाणीचा दुष्काळ. इथं शेंगा बघा, शेंगा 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 लावलेल्या आहेत मस्तपैकी. सांगितलं तर घरवाले शेंगा घेऊन येतो म्हणे, पण काय पावडर मारली त्याच्यामुळे नाही झाला नंतर. हे बघा इकडे मध्ये छोटे छोटे झाड आहेत अजून.
तुम्हाला बोललोय दोन जण माझ्यासोबत दिसतील म्हणतात, दिसतील, राहतातच ते दोन माझ्यासोबत. हा तोंड फिरून घेतील ते दोघीच्या दोघी, असा विषय त्यांचा पण. व्हिडिओमध्ये दिसायचं नाही त्यांना पण. इकडे पावडर मारायचं काम चालू आहे. भाऊ मारून राहिले मस्तपैकी पावडर. थोडंसं झालं म्हणे आता एवढं एवढं पूर्ण मारलं गेलं त्यांचं. इथला ऊस काढून टाकला अजून एक. तर मित्रांनो आजचा आपला ही व्हिडिओ आज आपण इथं स्टॉप करू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.